नाशिकच्या नांदगावमध्ये क्रांतीज्योती महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त कार्यसम्राट आमदार सुहास अण्णा कांदे व सौ अंजुमताई कांदे यांनी नांदगाव शहरातील फुले चौक येथे महात्मा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले. यावेळी बोलताना अण्णांनी उपस्थित जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या. नांदगावकरांनी विश्वास ठेवून मते दिली याबद्दल आभार व्यक्त केले. तसेच यापुढेही विकास कामं करताना कुठेही कमी पडणार नाही असा विश्वास दिला. लवकर या ठिकाणी फुले दाम्पत्याचा पूर्णाकृती पुतळा असेल आणि आपण अतिउत्साहात त्यांचे अनावरण करू असेही सांगितले. सोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पूर्णाकृती पुतळा नांदगाव शहरात बसवण्यात येणार असल्याचे सांगितले. यावेळी शिवसैनिक, शिवसेना नेते, युवा सेने, महिला आघाडी पदाधिकारी, फुलेप्रेमी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर गंगाधरी येथील फुले चौकात महापुरुषांना पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले. यावेळी गंगाधरी मंडळाच्या वतीने अण्णा व ताई यांचे स्वागत करण्यात आले.
क्रांतीवीर ज्योतिबा फुलेंचा. आजच्या खरं तर ज्यांनी शिक्षण दिलं, ज्यांनी जीवन जगण्याची आपल्याला दिशा दाखवली, अत्यंत वाईट आणि खडतर परिस्थितीमधून आपल्याला या समाजामध्ये कसं वावरायचं हे शिकवलं, आज त्यांची जयंती आहे. मी या जयंतीच्या निमित्ताने महात्मा ज्योतिबा फुलेंना विनम्र असं अभिवादन करतो आणि मला सांगायला अभिमान वाटतो की आपण आपलं बऱ्याच दिवसापासून स्वप्न होतं की क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि ज्यांनी मुलींना शिकवलं, ज्यांनी मुलींना स्वातंत्र्य काय असतं, अशा आपल्या सगळ्यांच्या मा आईसाहेब जरी म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही, अशा सावित्रीबाई फुले यांचा आपण ह्याच ठिकाणी काकाजी पूर्णाकृती पुतळाचं अनावरण करतोय. पुतळा आपण दिलेला आहे आणि मला वाटतं परमेश्वराच्या कृपेने एवढ्या महिना दोन महिन्यामध्ये याचं अनावरण होईल. तसेच साळवे सर, मला सांगायला अभिमान वाटतो की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा, त्याची परवानगी झालेली आहे, तोही पुतळा आपण बनवायला दिलेला आहे. त्याच्यामुळे एवढ्या दोन ते तीन महिन्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याही पुतळ्याचं आपण अनावरण करू असे या ठिकाणी मी आपल्याला सगळ्यांना शाश्वत करतो. पुनश्च एकदा ह्या गावाने शिवसेना पक्षावर प्रचंड असा विश्वास ठेवला आणि मला प्रचंड असं मतं दिले, त्याबद्दल मी नम्रपणे हात जोडून आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. भविष्यात परमेश्वर ह्या विश्वासाला मला कायम ठेवील, मला कधी कुठली दुर्बुद्धी देणार नाही अशी परमेश्वरजवळ प्रार्थना करतो आणि तुमचे आशीर्वाद कायम राहतील अशी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Maharashtra twenty four news channel, Nandgaon.